मुद्रक विक्रेता कार्यालय बंद, नागरिकांना होतोय मोठा त्रास, स्टॅम्प वेंडरची नवीन इमारतीची मागणी. शहादा येथील प्रांत कार्यालयाच्या आवारात कार्यरत असलेले मुद्रक विक्रेता कार्यालय गेल्या चार दिवसांपासून बंद आहे. या कार्यालयातून दररोज नागरिकांना स्टॅम्प पेपर, दस्त नोंदणीसाठी आवश्यक असलेले कागदपत्रे सहज उपलब्ध होत असत. मात्र सध्या कार्यालय बंद असल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. न्यायालयीन कामकाज, आर्थिक व्यवहार, नोंदणी प्रक्रिया अशा विविध ठिकाणी स्टॅम्प पेपरची गरज भासत असते. मात्र कार्यालय बंद असल्यामुळे नागरिकांना तालुक्यातील इतर ठिकाणी जावं लागत असून त्यांचा वेळ आणि पैसा वाया जात आहे. स्टॅम्प वेंडर संघटनेने प्रशासनाकडे मागणी केली आहे की त्यांना सध्या असलेल्या जुनाट व गैरसोयीच्या ठिकाणी न ठेवता नव्या व सुरक्षित इमारतीत स्थलांतरित करावे. आमचं कार्यालय सध्या असलेल्या ठिकाणी कार्यरत ठेवणं अशक्य झालं आहे. प्रशासनाने आम्हाला नवीन व व्यवस्थित इमारत द्यावी, अशी भूमिका स्टॅम्प वेंडरने मांडली आहे. पूर्वी चार महिने आधी कार्यालय बंद करण्यात आलं होतं. या संदर्भात आमदार राजेश पाडवी यांनाही सर्व वेंडर सव्वीस जानेवारीला भेट दिली होती आणि चर्चा झाली. साहेबांनी मुदत वाढ केली होती. या प्रकरणात प्रशासनाने लवकरात लवकर हस्तक्षेप करून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी, अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
साहेब नमस्कार. मला कृषी काय लोनसाठी स्टॅम्पची आवश्यकता असल्यामुळे दोन तीन दिवसापासून मी फिरून राहिलो, परंतु सदर या ठिकाणी आल्यानंतर मला काही त्या ठिकाणी कळाले नाही की सदर ऑफिस बंद आहे का, याचे काही स्थलांतर झालेलं आहे का काय आहे. तर तेवढं की या ठिकाणी जरी बोर्ड लावून दिला तर जी नागरिकांची गैरसोय आहे ती होणार नाही, अशी मी या सगळ्या नागरिकांतर्फे त्या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार दादा, मी भील तुकाराम, अ, मी शिरूरदिगर या गावातून राहणारा व्यक्ती आहे आणि मी एकदम अ, लहान कुटुंबातून बिलॉंग करतो. आम्ही साहेब अ, शेतमजुरी करून आम्ही अ, घरी राहून अ, या वेंडर ऑफिस या बंद आहेत आणि आमचे कामं दोन दिवसापासून अ, होत नाही आहे. आज लास्ट डेट आहे. आम्ही अशा वर्करसाठी फॉर्म भरण्यासाठी स्टॅम्प वेंडरला बघत आहे, पण आम्हाला ते भेटत नाही आहे आणि त्याकरता आम्हाला ही सुविधा उपलब्ध करून द्या. बस एवढी मी दोन शब्द बोलून विनंती करतो साहेब.
कितना दिन कितना दिन से फिर
हा, ते लगभग सात दिवस होऊन गेले साहेब आम्हाला.
ते वेंडर कुठे आहे काय माहित?
ते माहीत नाही साहेब आम्हाला. ते एवढीच विनंती आहे आज जोडून की आम्हाला वेंडर हे कुठं आहेत, त्यांचं ऑफिस हे कमीत कमी बोर्ड लावा, निदान जे लोक येतात लांबून त्यांचे कामे तरी विल्हेवाट लागायला पाहिजे. बस एवढी विनंती आहे माझी.
मी Jayant Dattatray Kulkarni, stamp vendor, Shahada. मी तहसील कार्यालयात अगोदर अ, काम करत होतो, पण प्रांत साहेबांनी गेले आठ दिवस आम्हाला सदरची जागा खाली करण्याला लावली. त्यामुळे आम्ही सर्व स्टॅम्प वेंडरांनी जिथे असेल तिथे दुकानं किरकोळ घेतली व आमचा व्यवसाय करीत आहोत. तरी गावातील सर्व नागरिकांना, बाहेरच्या लोकांना इ- अतिशय दहा रुपयाच्या स्टॅम्पसाठी फिरावे लागते. तरी आम्ही सर्व विक्री अ, स्टॅम्पाची व तहसील कार्यालयातील तिकिटांची किरकोळ विक्री करून अ, प्रत्येक नागरिकाची सोय करीत आहोत. तरी साहेबांनी आमचे जास्तीत जास्त सहकार्य करून तहसील कार्यालयात नवीन इमारत आमच्यासाठी बांधून देण्याची करावी ही शासनास विनंती आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.